नमस्कार मंडळी, मी शिल्पा तुमचं खूप खूप स्वागत करते टेस्टी टाऊन आपल्या चविष्ट दुनियेत. पावसाळा आहे आणि पावसाळा म्हटलं की मक्याची कणसं आलीच, मग मक्यापासून काहीतरी गरमागरम झालंच पाहिजे. म्हणूनच आज आपण बनवणार आहोत कॉर्न चीज बॉल्स. बाहेरून कुरकुरीत आणि आतून चीजने भरलेले चविष्ट असे कॉर्न चीज बॉल्स. चला तर मग लगेच recipe ला सुरुवात करूया. तर इथे सर्वात आधी मी घेत आहे 2 उकडलेले बटाटे. हे बटाटे मी खिसून घेतलेले आहेत. यानंतर यामध्ये घालूया बारीक चिरून घेतलेला कांदा, उकडून घेतलेले मक्याचे दाणे हे मी जाडसर वाटून घेतलेले आहेत. यानंतर मी घेत आहे इथे 2 लसूण पाकळ्या, या मी खिसून घालत आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही लसूणची पेस्ट घेतली तरी चालेल. यानंतर यामध्ये घालूया चीज. हे प्रोसेस चीज आहे, हेही आपण किसून घेऊया. या स्टेजला तुम्ही अवश्य चीज घाला, याच्याने चीज बॉल हे आपले अगदी चविष्ट असे बनतात. यानंतर यामध्ये घालूया पिझ्झा सीझनिंग म्हणजेच पिझ्झा मसाला. यानंतर घालूया मिरेपूड म्हणजे ब्लॅक पेपर, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे ब्रेड क्रम्स, थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिसळून घेऊया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला ही recipe आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण याचे छोटे छोटे बॉल बनवूया. तर काय करायचं, आपण आधी याचा मस्त असा गोल बॉल करून घ्यायचा आणि अगदी आपण पुरणपोळी वगैरे बनवताना जसं करतो ना सेम तशीच प्रोसेस करायची आपल्याला. हे पहा, असं वाटीसारखं बनवून घ्यायचं आणि यामध्ये आपण घालणार आहोत चीज. तर हे मोझेला चीज आहे, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे प्रोसेस चीजचाही वापर करू शकता. व्यवस्थित बंद करून आपण ह्याचा मस्त असा बॉल बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असा हा आपला बॉल तयार आहे. आता हा बॉल आपण ब्रेड क्रम्समध्ये याला घोळून घेऊया. तर इथे मी जो ब्रेड क्रम्स वापरत आहे तो मी घरीच बनवलेला आहे. तर ब्रेड क्रम्स कसा बनवायचा तर अगदी सोपा आहे. जो आपला नॉर्मलवाला ब्रेड असतो ना तो आपण तव्यावरती फक्त हलकासा भाजून घ्यायचा दोन्ही साईडनी आणि तो मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. ब्रेड क्रम्स तयार. तर याच पद्धतीने आपण सर्व बॉल बनवून घेऊया. जर हे मिश्रण हाताला चिटकत असेल तर हलकंसं पाणी हाताला लावायचं, म्हणजे हे मिश्रण हाताला चिटकणार नाही. तर इथे हे सर्व बॉल आपले बनवून झालेले आहेत. हे तुम्ही असेच फ्राय करू शकता, पण आपल्याला हे सुपर क्रिस्पी हवे आहेत म्हणून यासाठी आपण इथे एक स्लरी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे घेत आहे 2 चमचे मैदा आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर. यामध्ये घालूया थोडंसं मीठ. यानंतर यामध्ये थोडं थोडंसं पाणी ॲड करून आपण याचं पातळ असे मिश्रण तयार करूया.
तर इथे मी मिश्रण व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप पातळही नाही आणि खूप दाटसरही नाही, असं मध्यम असं आपल्याला हे बनवायचं आहे. यानंतर आपण बनवून घेतलेला बॉल हा मिश्रणामध्ये घालायचा आणि व्यवस्थित त्याला मिश्रण कोट करून घ्यायचं आहे. आणि नंतर स्लरीमधला बॉल काढायचा आणि तो ब्रेड क्रम्समध्ये घालायचा आणि त्याला आणखीन एकदा व्यवस्थित ब्रेड क्रम्सनी कोट करून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने दाबून आपण ब्रेड क्रम्स हे बॉलला लावून घ्यायचे आहेत. आपण डबल कोटिंगची प्रोसेस करत आहोत, त्याच्याने काय होतं, आपण जेव्हा हे बॉल तळायला घेतो ना त्यावेळेस त्याच्यामधून चीज बाहेर येणार नाही. तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असे आपले बॉल हे बनत आहेत. कोटिंग ही अगदी परफेक्ट झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने बॉल्स बनवून हे फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. अगदी 10 ते 15 दिवस हे आरामात टिकतात आणि तुम्हाला जेव्हा खावेसे वाटेल तेव्हा काढून तुम्ही डायरेक्ट डीप फ्राय करू शकता. तर इथे आपले कॉर्न चीज बॉल हे बनवून तयार झालेले आहेत. आता याला आपण डीप फ्राय करूया. तर इथे मी कढईमध्ये तेल व्यवस्थित गरम करून घेतलेले आहे. यामध्ये आपण बनवलेले बॉल सोडूया. एकदाच खूप सारे बॉल आपण टाकायचे नाहीयेत, अगदी थोडे थोडेसे करून आपण हे फ्राय करायचे. लो टू मीडियम फ्लेमवरती आपण हे 4 ते 5 मिनिटे व्यवस्थित फ्राय करून घेऊया. जोपर्यंत हे वरून क्रिस्पी आणि हलकेसे गोल्डन ब्राऊन होत नाहीत आणि याच्यामधून जोपर्यंत फिसफिस किंवा सळसळ असा आवाज आला ना की समजायचं की आपले हे बॉल तयार आहेत. तर इथे 5 मिनिटे मी बॉल्स व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकतो कलरही अगदी गोल्डन ब्राऊन असा आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी आपले हे चीज बॉल्स तयार आहेत. बाहेरून अगदी कुरकुरीत आणि आतमध्ये चीजने भरलेले असे हे चीज कॉर्न बॉल्स तयार होतात. तुम्हीही घरी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही recipe कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशा चविष्ट recipe साठी आपल्या टेस्टी टाउनला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू.